ब्रेकिंग न्यूज आली आहे. पास्थल परिसरात घडलेल्या एका भयंकर घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या एका व्यक्तीने आपल्या महिला जोडीदाराच्या प्रियकराची हत्या केल्याची घटना समोर आली आहे. त्याला घरात बोलावून अगोदर डोळ्यात मिरची पूड टाकली, यानंतर धारदार शस्त्राने भोसकून निर्घृणपणे हत्या केली आहे. घटनेनंतर आरोपी महिला त्यांचा 8 वर्षाच्या मुलासह फरार झाले आहेत. या प्रकरणी MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस सध्या आरोपीच्या शोधात आहेत. हकीकत अशी आहे की रेखा सिंग ही महिला आपल्या परराज्यात राहत असलेल्या पहिल्या पतीला सोडून दुसऱ्या व्यक्तीसोबत म्हणजेच सुरेंद्र सिंग सोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये पास्थळ येथील बालाजी कॉम्प्लेक्समध्ये राहत होती. सुरेंद्र सिंग सोबत राहत असतानाच दरम्यान रेखाचा हरीश नावाच्या व्यक्तीसोबत प्रेम प्रकरण सुरू झाले व याची माहिती सध्या लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असलेल्या सुरेंद्रला झाली व त्याचा राग अनावर झाला. यानंतर त्याने थेट हरीशला घरी बोलावून नंतर वाद घातला व बाचाबाची झाली. यात सुरेंद्रने हरीशच्या डोळ्यात मिरची पावडर टाकून धारदार शस्त्राद्वारे हत्या केल्याचे सांगण्यात येत आहे. या हत्यानंतर आरोपी सुरेंद्र सिंग आणि त्याची सहकारी रेखा सिंग हे दोघेही सध्या फरार झाले आहेत. दरम्यान हा प्रकार समोर आल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले व यानंतर बोईसर MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून बोईसर पोलिसांनी पुढील तपासाला सुरुवात केली आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे शहरात खळबळ उडाली आहे.